दिवसभर कामाचा ताण, फोनवर न संपणारी नोटिफिकेशन्स, उशिरा झोप, जास्त कॅफिन, मानसिक दडपण, शारीरिक स्ट्रेस, दुखापत, जास्त व्यायाम, भांडणं, डेडलाईन, भीती अशा जेव्हा समस्या निर्माण होतात ना, तेव्हा तुमच्यातील Cortisol हा हार्मोन वाढलेला असतो. जेव्हा हा हार्मोन वाढतो तेव्हा थकवा येतो, ऊर्जा कमी वाटते, पोटावरची चरबी वाढते, चिंता, चिडचिड होते, सतत गोड खाण्याची इच्छा होते. आता हा जो हार्मोन आहे हा किडनीच्या वरच्या बाजूला असलेल्या ॲड्रिनल ग्रंथीतून तयार होतो. हा शरीराचा अलार्म सिस्टम आहे. बरं, हा बिघडल्यानंतर हा नैसर्गिकरित्या पण संतुलित करता येतो. तो नैसर्गिकरित्या संतुलित करण्यासाठी सकाळचा सूर्यप्रकाश घ्यावा, वेळेवर जेवण घ्यावं, हलका व मध्यम व्यायाम करावा, चांगली झोप घ्यावी, मेडिटेशन करावं, बुक रीडिंग करावं, कॅफिन हे मर्यादित ठेवावं. ज्याने ह्या गोष्टी समजून घेतल्या तो ऊर्जा आणि आरोग्य अशा दोन्हीही गोष्टीं.